असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
कोर्टामध्ये MCR झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी त्यांना पाहिजेत. मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ॲड केलेले आहे कलम 6 आणि 21 नुसार. कलम 6 मागच्या पेपरमध्ये लावला नव्हता, तो ॲड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन 6 हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ॲक्टनुसार ते सेक्शन 6 लावलेलं आहे.
पोलीस कोठडीची मागणी केली होती.
पोलीस कस्टडी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी MCR आणलेला त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांनी 20 वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट.
सेक्शन 6चा महत्व काय?
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
14 दिवसाची.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.